प्रिव्हेंटिव्हर घटना घडून प्रिव्हेंटिव्ह मुद्दा काय की याच्यापूर्वी जर कुठला दोष आरोप झाला असेल एखादा ग्रुप काहीतरी करतो त्यांनी काहीतरी न्यूशन्स तयार केलाय तर प्रिव्हेंटिव्ह आपण त्याच्यावर लावतो बाबा या लोकांच्या काय चालू त्याची जबाबदारी आमच्याकडनं लेखी घ्या ना आपण आम्ही आमच्या पद्धतीनं कुठल्याही पद्धतीचा दंगा नाही आमच्या हे शेवटी तिथल्या प्रशासनाची जबाबदारी आहे आता तिकडचे प्रतिनिधी ते आले तर आमच्या लोकांची जबाबदारी आहे की त्यांची सुरक्षता लागू तसं कर्नाटक गव्हर्नमेंटनं पाहिलं पाहिजे आम्हाला नाही नाही आम्हाला साहेब असं नाही तुम्ही आम्हाला कशा पद्धतीने असं मार्ग काढणार आहे सांगा मार्ग ना नाही नाही असा मार्ग कसा टाकला आम्हाला तुम्ही याच्यावर लेखी कलेक्टरांनी द्यायला लागेल की कुठल्या अधिकारात त्यांनी हे केलं के तरच आम्ही येत नाही आम्हाला त्यांनी सांगावं लागेल का हे आम्हाला करत असताना नोटीस काढायचा संविधानिक कुठल्या चौकटीमध्ये ही नोटीस त्यांची बसते प्रिव्हेंटिव्ह ऑर्डर ह्याला अर्थ नाही एखाद्या ग्रुपनं जर काही चुकीची ऍक्टिव्हिटी केली असेल त्याच्यापूर्वी आमचा ट्रॅक रेकॉर्ड असेल आणि जरूर आम्हाला हे करा रिटेन करावं आम्हाला काही अडचण नाही पण माझ्यावर माझ्या कुठल्याही पदाधिकाऱ्यावर अधिकाऱ्यावर कसल्याही पद्धतीचा जर तसा आदोश आरोप नसेल तर कुठल्या अधिकाऱ्यात ते आमच्यावर करत आहेत तर हे आमच्या एकट्याचं नाही राज्याच्या भावना आहेत त्या राज्यातल्या मराठी नागरिकांच्या भावना आणि दरवेळी हे मुस्कटत आम्ही करायचं काम आहे ना म्हणजे गव्हर्नमेंटच्या विरोधात आम्ही काय आहोत गव्हर्नमेंट आम्हाला ह्या छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी तो स्वतःला आमचा स्वभावतला कर्नाटक सरकारला तो शर्माने स्वतःला आमचे समितीने पाचा आहे की बाईड आहे आणि मौद्रिक आहे समितीत पोलीस पाचाला बरोबर युद्धाची सुद्धा आमचे तयारी 俺もうればよかったです。